नमस्कार. श्री राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा ही परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले यांच्या जीवन कार्यावर आधारित कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण पंधराव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. विश्वकार्याची नांदी. सिमिजू गावातून संध्यासमयी पायी फिरायला जाणं म्हणजे एक पर्वणीच असायची. रोज संध्याकाळी पांडुरंगशास्त्री पायी फिरायला जायचे. इंटरनॅशनल फिलॉसॉफिकल कॉन्फरन्सचे सेक्रेटरी डॉक्टर सिन गामी हे त्यांच्याबरोबर असायचे. सिमिजू गावी येऊन दाखल झाल्यानंतर हा रोजचाच कार्यक्रम ठरून गेला होता. सिमिजू हे गाव टोकियोपासून एकशे वीस किलोमीटर अंतरावर होतं. याच गावी ती विश्वतत्वज्ञान परिषद भरवली गेली होती. परिषद सुरू होण्यासाठी अद्याप दोन दिवसाचा अवधी होता. पांडुरंगशास्त्रींच्या दृष्टीने ती परिषद तिथे येऊन पोचल्याबरोबर सुरू झाली होती, कारण रोज ते स्वतः आणि सिन्नेगामी चालत दूरवर फिरायला जायचे आणि फिरताना तत्वज्ञानावर अथवा धर्मावर चर्चा करायचे. आत्तासुद्धा धर्मावरच त्यांचं बोलणं चाललं होतं. पांडुरंगशास्त्री म्हणत होते, अहो धर्म म्हणजे शेवटी काय, तर माणसानं घरात किंवा समाजात वावरताना सद्वर्तन करावं म्हणून शिकवण देणारं शास्त्र म्हणजे धर्म. चांगलं वागा म्हणजे धर्मानं वागा. धर्मानं वागलात तर स्वतःचा आणि पर्यायानं समाजाचा उत्कर्ष होतो. आपले किलकिले नेत्र आणखी किलकिले करीत डॉक्टर सिन्नेगामी म्हणाले, पण लेनिन तर वेगळंच म्हणतो. भांडवलदारी समाजातल्या गुलामांना आपल्या मनुष्यत्वाची जाणीवही विसरायला लावणारं तसंच उच्च मानवी जीवनाची आकांक्षा मारून टाकणारं वैचारिक द्रव्य म्हणजे धर्म. पण लेनिन असंही म्हणतो की आपल्याला पटेल तो धर्म आचरणात आणण्याचं संपूर्ण स्वातंत्र्य प्रत्येकाला असलंच पाहिजे. तो पुढे असंही सांगतो की अधार्मिक म्हणजे निरीश्वरवादी बनण्याची मुभाही शासन संस्थेनं दिली पाहिजे. इथे लेनिनच्या एका विचाराशी मी सहमत नाही. लेनिन निरीश्वरवाद्याला अधार्मिक म्हणतो, पण या दोन संकल्पनामध्ये बराच फरक आहे. निरीश्वरवादी म्हणजे जो देव मानत नाही तो, अर्थात नास्तिक. पण अधार्मिक म्हणजे ज्यानं नीतिमत्ता सोडली आहे असा. साम्यवादी लोक नास्तिक असतीलही, पण ते अधार्मिक नव्हेत. नास्तिक साम्यवादी माणूस व्यभिचाराला किंवा अनैतिक वर्तणुकीला प्रोत्साहन देईल काय? मुळीच नाही. म्हणजेच तो अधार्मिक नाही. धर्माचा मूळ अर्थ आपण जाणून घेतला पाहिजे. त्यांचे विचार डॉक्टर सिन्नेगामींना पटले होते. ते म्हणाले, बरोबर वाटतं तुमचं म्हणणं. आज धर्म या शब्दानंच अनर्थ घडवून आणलाय. धर्माचं नाव घेतलं की कित्येकांची डोकी फिरतात, वाटेल ते कृत्य करायला ते धजावतात.
डॉक्टर सिन्नेगामींना काय सुचवायचं होतं हे पांडुरंग शास्त्रींच्या तेव्हाच ध्यानात आलं. जपानमध्ये बौद्ध धर्म प्रचलित आहे. तो धर्म बेचिराख करण्यासाठीच अमेरिकेनं हिरोशिमा नागासाकी शहरावर अणुबॉम्ब टाकले असा कित्येक जपानी लोकांचा समज होता. डॉक्टर सिन्नेगामींना तीच गोष्ट सुचवायची होती, परंतु उघडपणानं त्यांना अमेरिकेचं नाव घ्यायचं नव्हतं. अणुसंहारानंतर अमेरिकेनं जपानमध्ये प्रचंड पैसा ओतला होता. जपानी माणसाच्या शरीर मनाच्या जखमावर अशा तऱ्हेनं फुंकर घालण्याचा प्रयत्न केला होता. शेकडो जपानी माणसांच्या करपून गेलेल्या कातडीवर प्लॅस्टिक सर्जरी करून अमेरिकेनं त्यांच्यामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणला होता. कित्येकांच्या शरीरावरच्या जखमा दूर झाल्या होत्या, पण मनावरच्या जखमांचं काय? त्या कोणत्या उपायाने दूर होणार होत्या? खरं म्हणजे त्या कोणत्याच उपायाने दूर होणार नव्हत्या. वेळोवेळी अप्रत्यक्षरित्या त्या निरनिराळ्या मार्गाने प्रकट होत राहणार होत्या. डॉक्टर सिन्नेगामेंच्या बोलण्यामधूनही त्या गोष्टीचं प्रत्यंतर पांडुरंग शास्त्रींना आलं होतं. तो विषय पुढे वाढवणं त्यांना प्रशस्त वाटलं नाही, म्हणून थोडं विषयांतर करून ते म्हणाले, आमचा वैदिक धर्म हा परिपूर्ण धर्म आहे. वैदिक धर्म ऐहिकाबरोबरच पारलौकिक ज्ञानसुद्धा करून देतो. आमचं दुर्दैव एवढंच, आमचा हा महान धर्म कुठे पोचला नाही. आमच्या श्रीकृष्णानं गीतेमधून एवढं महान तत्वज्ञान सांगितलं, पण कुणी तिकडे बघितलंच नाही. धर्माचं महत्त्व श्रीकृष्णाला बरोबर समजलं होतं. गीतेतून अर्जुनाला उपदेश करताना त्याने एके ठिकाणी म्हटलंय, साधूंचं संरक्षण आणि दुष्टांचं निर्दालन करून धर्माचं संस्थापन करण्यासाठी मी युगायुगात अवतार घेत असतो. सर्वसामान्य माणूस विचाराने बदलतो, पण उन्मत्त सत्तावान मात्र शस्त्रानंच बदलतो हे त्याला माहीत होतं. त्या अवतारी पुरुषाला कोणती गोष्ट अशक्य होती? किंबहुना साधूंचं संरक्षण आणि दुष्टांचं निर्दालन करण्यासाठी त्याला अवतार घेण्याची काहीच आवश्यकता नव्हती. परलोकात बसून सुद्धा तो ते कार्य करू शकला असता. दुष्ट लोकांना वर बसून नैसर्गिक रीतीनं मारणं त्याला मुळीच अशक्य नव्हतं. पण धर्मसंस्थापना करण्याचं महान कार्य करण्यासाठी त्याला अवतार घ्यावा लागला. असे जे जे अवतार झाले त्यांनी त्यांनी धार्मिकांना मारलं. यज्ञ करणाऱ्या बलिराजाला वामनानं मारलं, शिवभक्त रावणाला रामानं मारलं, वैश्वदेव करणाऱ्या जरासंधाला आणि विष्णुयाग करणाऱ्या दुर्योधनाला श्रीकृष्णानं मारवलं. असं का बरं? कारण धर्म आणि देव त्यांनी स्वतःच्या अहम पोषण्यासाठी आणि सत्तेसाठी वापरले. बरोबर. पण काय हो, कृष्णाला समाजात भेदभाव अभिप्रेत होता का?
पांडुरंगशास्त्री तेव्हाच उतरले. अहो, आमच्या काही निरीश्वरवादी लोकांनी तसंच काही पाश्चात्य संशोधक पंडितांनी विनाकारण तसे आक्षेप घेतले आहेत. मी तर म्हणेन त्यांना श्रीकृष्ण कळलाच नाही आणि श्रद्धाभाव असल्याशिवाय तो कळणारही नाही. हे लोक राधाकृष्णाच्या प्रेमप्रकरणावर बोट ठेवतात. थोडक्यात सांगायचं तर श्रीकृष्ण हा दुसऱ्यांच्या बायकांशी शरीर संबंध ठेवणारा बदफैली होता अशी टीकाही मंडळी करतात. याचं कारण त्यांनी श्रीकृष्णाचं चरित्र बारकाईनं अभ्यासलेलं नाही. आमच्याकडे भागवत नावाचं काव्य आहे. त्यामध्ये राधाकृष्णाच्या लीलांविषयी बरीच वर्णनं आहेत, परंतु ते श्रीकृष्णाचं खरे चरित्र नाही. श्रीकृष्णाचं प्रमाणभूत चरित्र म्हणजे हरिवंश. या हरिवंशात राधेचा उल्लेखही नाही. महाभारत हा दुसरा प्रमाणभूत ग्रंथ, त्यामध्येही राधा नावाच्या कुण्या व्यक्तीचा उल्लेख नाही. भागवतात सुद्धा राधा हे रूपक म्हणून आलं आहे. आमच्या पुराणांमध्ये लक्षणा रूपकांचा भरपूर वापर आहे. भागवतातही श्रीकृष्ण राधा यांचा लक्षणा म्हणून प्रयोग करण्यात आला आहे. लक्षणा म्हणजे उदाहरण देऊनच सांगतो. आमच्या पुराणांपैकी एक पुराण आहे स्कंद पुराण. त्या पुराणात शिवपार्वतीच्या रतिप्रसंगाचं वर्णन आहे. या वर्णनातून जीवोत्पत्ती कशी झाली हे सांगितलं आहे. हा रतिप्रसंग म्हणजे लक्षणा आहे. शिव म्हणजे आत्मा आणि पार्वती म्हणजे शक्ती, म्हणजे स्पिरिट आणि मॅटर यांच्या संयोगानं जग निर्माण झालं. सांख्यशास्त्र हेच मानतं. इथे शिवपार्वती हे रूपक बनले आहेत, त्याप्रमाणे राधा ही रूपक आहे. दोघेही बरंच अंतर चालून आले होते. ऑक्टोबर महिन्यातला गारवा वातावरणात भरून राहिला होता. फुलझाडांवर फुललेली रंगीबेरंगी फुलं डौलानं डोलत होती. आकाशातून अंधाराचा पडदा हळूहळू भूमीवर सोडला जात होता. अल्पावधीतच तो फुलांचा खेळ दृष्टीआड होणार होता. त्या अंधुक होत चाललेल्या फुलांवरची दृष्टी काढून पांडुरंगशास्त्री बोलायला लागले. मगाचा मुद्दा पकडून ते म्हणाले, श्रीकृष्णाला समाजात भेदभाव अभिप्रेत होता असं तुम्ही म्हणालात. आता मला खरं सांगा, एक माणूस दुसऱ्या माणसासारखा असतो का? हा भौतिकवाद्यांचा आणि जडवाद्यांचा सिद्धांत झाला. सर्व लोक सारखे. असं कसं असू शकेल? तसं झालं तर समाजव्यवस्था राहणंच शक्य नाही. कारण सर्वजण बुद्धिमान झाले तर इतर बुद्धीशी संबंधित नसलेली कामं कोण करणार?
साम्यवाद्यांचं हेच चुकतं. जे कधीही संभवणार नाही ते मांडण्याचा त्यांचा अट्टहास असतो. श्रीकृष्ण हा अवतारी पुरुष असला तरी तो प्रॅक्टिकल होता. सर्वांची बुद्धी सारखी नसते हे सत्य जाणूनच त्यांना कामाची विभागणी केली होती. तशी आदर्श समाजव्यवस्था लोकांसमोर मांडली होती. त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या परीनं समाजकार्य करत होता. श्रीकृष्णाला असाच एकसंध समाज अभिप्रेत होता. मनातली किल्मिष टाकून जर श्रीकृष्णाची गीता अभ्यासली तर खरं तत्वज्ञान अभ्यासकाला प्रतीत होईल. एका दमात पांडुरंगशास्त्री बरंच बोलून गेले होते. डॉक्टर सिन्नेगामी त्यांचं बोलणं ऐकण्यात रंगून गेले होते. श्रीकृष्णाचं तत्वज्ञान जाणून घ्यायची त्यांना उत्सुकता लागून राहिली होती. ते म्हणाले देखील, it's very interesting philosophy. तुमच्याकडून खूप काही जाणून घ्यायला मला निश्चितच आवडेल. अजून दोन दिवस आहेत की, पांडुरंगशास्त्रींनी हसून म्हटलं. संध्याकाळच्या फिरण्यात बरंच बोलता येईल. शिवाय परिषदेतही श्रीकृष्णाबद्दल बोलावंच लागेल. श्रीकृष्णाचं तत्वज्ञान समजवल्याशिवाय मी इथून मुळीच हलणार नाही. डॉक्टर सिन्नेगामी जवळपास डोळे मिटूनच हसले. काही वेळातच ते दोघेही हॉटेलजवळ येऊन पोचले. हॉटेलमध्ये प्रवेश करण्यापूर्वी आपला चालण्याचा वेग कमी करून पांडुरंगशास्त्री म्हणाले, भावी काळासाठी माझ्या काही योजना आहेत आणि त्या मी राबवतो आहे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे सर्व माणसं सारखी नसतात. ज्ञान, द्रव्य, जाती अशा गोष्टींमुळे समाजात भेदभाव निर्माण झालेला असतो. भेदाभेदामुळे सरसहा सर्व लोक एकत्र येत नाहीत. अर्थातच त्यांच्यामध्ये विचारांची देवाणघेवाण होत नाही. ती होण्यासाठी आम्ही ठराविक दिवशी एक तासभर एकत्र येत असतो. तो तास देवाचा असतो. Appointment with God. त्या एका तासात प्रत्येकानं आपापला पेशा, प्रतिष्ठा, पद, पोटजात या साऱ्या गोष्टी उंबरठ्याबाहेर ठेवायच्या असतात आणि देवाच्या सहवासात एकमेकात मिळून मिसळून मांडीला मांडी लावून बसायचं असतं. त्या एका तासापुरते भेदभाव विसरायचे असतात. वर्षानुवर्ष अशी एकत्र येण्याची सवय जडली म्हणजे जातीभेदाच्या शृंखला आपोआप गळून पडतील असा मला विश्वास वाटतो. वा, कल्पना फार सुरेख आहे. कल्पना नाही, हळूहळू ते सत्यात उतरतं की नाही ते बघा. आपली मान तुकवून डोळे किलकिले करून डॉक्टर सिन्नेगामी पुन्हा मनसोक्त हसले. मग म्हणाले, तुम्ही कोणताही शब्द पडू देणार नाही. परिषद तुम्ही चांगलीच गाजवणार असं दिसतंय. दोघेही पुन्हा मनापासून हसले आणि त्यांनी हॉटेलमध्ये प्रवेश केला. त्या दिवशी सकाळी द्वितीय विश्वतत्वज्ञान परिषदेला प्रारंभ झाला.
देशोदेशीचे तत्त्वज्ञ आणि विचारवंत सभागृहात जमा झाले होते. कुणाच्याही मनावर तसं फारसं दडपण नव्हतं, कारण तो पहिला दिवस फक्त स्वतःचा परिचय करून देण्याचा दिवस होता. तरी पण वातावरणात मात्र गांभीर्य पसरलेलं जाणवत होतं. स्वतःची ओळख कशी सविस्तरपणानं करून देता येईल या विचारात प्रत्येकजण गढून गेला होता. याला अपवाद होते फक्त पांडुरंगशास्त्री. शांतपणानं ते तिसऱ्या रांगेतल्या एका आसनावर बसून होते. त्या लांब रुंद सभागृहात सर्व तत्वज्ञानी अशी रांगेनं बसवण्याची व्यवस्था केली होती. मागच्या लोकांना स्टेजवरचं दृश्य व्यवस्थित दिसावं म्हणून मागची टेबलं चढत्या क्रमानं थोडी उंचावर ठेवली होती. स्टेजच्या दिशेनं प्रत्येकाला विनासायास जाता यावं या दृष्टीनं मधून पायवाट ठेवली होती. समोरच्या स्टेजवर मध्यभागी अध्यक्ष, सेक्रेटरी अशा मंडळींसाठी खुर्च्या मांडून ठेवल्या होत्या. त्यांच्यापुढे भलं मोठं टेबल होतं. त्यावर मध्यभागी एक उंच माईक होता. माईक पुढे एक लाकडी बोर्ड लावलेला होता. त्यावर इंग्रजीमध्ये स्पीकर असं लिहिलं होतं, तर त्याखाली त्याच अर्थाची जपानी अक्षरं लिहिली होती. मागच्या बाजूला विश्वतत्वज्ञान परिषदेसाठी तयार करण्यात आलेला प्रतिकात्मक बॅनर लावला होता. अध्यक्षांच्या टेबलावर मोहक रचना केलेल्या सुवासिक फुलदाण्या होत्या. स्टेजवरच्या अन्य भागात तसंच त्या सभागृहातल्या काही कोपऱ्यांमधून अशाच इकेबाना पद्धतीच्या फुलांच्या सुंदर रचना केलेल्या दिसत होत्या. फुलांचा सुगंध आणि पाहुणे मंडळींनी लावलेल्या सेंटचा सुवास असा संमिश्र सुगंध सभागृहात दरवळलेला होता. फुलांबरोबरच पाहुण्यांच्या सेवेत असलेल्या सुंदर जपानी युवतींनी सभागृहाला शोभा आणली होती. त्या शोभिवंत सभागृहातल्या स्टेजवरच्या डाव्या बाजूला वक्त्यांसाठी एक रोस्ट्रम ठेवलेला होता. त्यावर माईकची व्यवस्था केली होती. तिथूनच तत्वज्ञ मंडळी आपापले विचार मांडणार होती. सभागृहातल्या जवळपास सर्व तत्वज्ञान मंडळींनी काळ्या रंगाचे किंवा तपकिरी रंगाचे सूट घातले होते. पांडुरंग शास्त्रींनीही काळा सूट परिधान केला होता. अंगात घातलेला कोट गळाबंद होता. कोटाच्या डाव्या बाजूला रंगीत बॅच अडकवलेला होता, तर डोईवर गांधी टोपी चढवलेली होती. त्यांच्या शेजारीच मगनभाई बसलेले होते. इतरांप्रमाणे त्या दोघांचंही लक्ष स्टेजवरच्या डॉक्टर सिन्नेगामीकडे लागून राहिलं होतं. डॉक्टर सिन्नेगामींनी उपस्थितांचं स्वागत करायला प्रारंभ केला. स्वागताचे चार शब्द बोलून झाल्यावर त्यांनी तत्वज्ञान परिषदेचा हेतू थोडक्यात विशद केला. ते म्हणाले, अमेरिकेच्या इंटरनॅशनल फिलॉसॉफिकल कॉन्फरन्सनं या परिषदेचं आयोजन केलेलं आहे.
हे आयोजन करण्यामागे काही विशिष्ट हेतू आहे. अखिल मानवमात्राचा उद्धार करण्यासाठी एका तत्वप्रणालीची आज गरज भासते आहे. खरोखर कोणती तत्वप्रणाली मनुष्यमात्राचा उद्धार करू शकेल याचा उहापोह इथे जमलेल्या थोर तत्वज्ञानाच्या चर्चेतून होईलच. त्याचबरोबर इथे जमलेले तत्वज्ञ आपापल्या धर्मातलं अथवा देशातलं तत्वज्ञान इथे सर्वांसमोर मांडतील. अन्य पाहुण्यांचं शंका समाधानही करतील. दहा दिवस या परिषदेचं कामकाज चालेल. प्रत्येक तत्वज्ञ उद्यापासून आपला विषय इथे मांडेल. आजचा दिवस मात्र एकमेकांची ओळख करून घेण्याचा दिवस आहे. सर्वप्रथम मी अमेरिकेचे ज्येष्ठ तत्वज्ञ आणि विचारवंत डॉक्टर कॉम्प्टन यांना इथे येण्याची विनंती करतो. तेव्हा डॉक्टर कॉम्प्टन डॉक्टर कॉम्प्टन हे नोबेल पुरस्कार विजेते तत्वज्ञ होते. बी एस सीच्या अभ्यासक्रमात त्यांच्या नावानं कॉम्प्टन इफेक्ट प्रचलित होता. साठी उलटून गेलेले डॉक्टर कॉम्प्टन पुढच्याच रांगेत बसलेले होते. त्यांचं नाव पुकारताच ते झटकन स्टेज चढून रोस्ट्रमपाशी गेले. सस्मित वदनानं बोलायला सुरुवात केली. लेडीज अँड जेंटलमन, मला इथे पाचारण करून चर्चेत सहभागी होण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी इंटरनॅशनल फिलॉसॉफिकल कॉन्फरन्सच्या संयोजकाचे प्रथम आभार मानतो. मी गेली तीस वर्ष तत्त्वज्ञानाचा अभ्यास करत आहे. सर्वप्रथम मी फिजिसिस्ट आहे, पण विज्ञानाची मर्यादा जाणवली म्हणून मी तत्त्वज्ञानाकडे वळलो. जगातल्या अनेक तत्त्वज्ञान परिषदांमध्ये आणि चर्चासत्रांमध्ये मी सहभागी झालो आहे. माझ्या कार्याबद्दल माझा अनेक वेळा सन्मान झालेला आहे. माझ्या कार्याविषयी आता सविस्तर सांगतो. माझं शिक्षण अशा तऱ्हेने सुरुवात करून डॉक्टर कॉम्प्टन यांनी जवळपास पाऊण तास स्वतःची ओळख करून दिली. त्यानंतर इंग्लंडच्या रुडफ्रे यांनी माईकचा ताबा घेतला. त्यांनीसुद्धा अर्धा तासाच्या वर स्वतःविषयी सांगितलं. प्रत्येकानं स्वतःची अशीच विस्तृत ओळख करून दिली. कमीत कमी अर्धा तास प्रत्येकजण स्वतःविषयी बोलत होता. काही वेळानं पांडुरंग शास्त्रींच्या नावाची उद्घोषणा झाली. मिस्टर आठवाल, मिस्टर आठवाल. ती अनाऊन्समेंट पांडुरंग शास्त्रींना व्यवस्थित ऐकू आली, तरी पण ते जागचे उठले नाहीत. पुन्हा त्यांच्या नावाची उद्घोषणा झाली, तरीही ते जागचे हलले नव्हते. मगनबाईंनी पांडुरंग शास्त्रींना त्या घोषणेची जाणीव करून दिली तेव्हा ते हलके स्वतःशी पुटपुटले, माझं शिक्षण सब्जेक्टिव्ह आहे, जाणीवेचं आहे. मी कशी काय स्वतःची ओळख करून देणार? पुन्हा एकदा आठवाल आठवाल म्हणून सिन्ने गामेंनी घोषणा केली. परंतु पांडुरंग शास्त्री जागेवरच बसून होते. डॉक्टर सिन्ने गामेंना याबद्दल आश्चर्य वाटलं. ते मनाशी म्हणाले, यांना इंग्रजी चांगलं समजतं, बहिरे पण मुळीच नाही, तत्वज्ञानही पाठ आहे, ते मी अनुभवलंय, मग ते उठत का नाहीत? त्यांनी पुढे विचार केला, कदाचित बावरले असतील. त्यांचा देश इतकी वर्ष पारतंत्र्यात होता ना, त्यामुळे मनावर दडपण आलं असेल असा विचार करून डॉक्टर सिन्नेगामींनी एका माणसाला पांडुरंग शास्त्रींकडे पाठवलं. त्यांच्याजवळ येऊन तो माणूस म्हणाला, मिस्टर आठवाल, तुमची पाळी आली आहे. त्यांचं लक्ष एकदम टेबलावरच्या एका कागदाकडे गेलं. डॉक्टर सिन्नेगामी अनाऊन्समेंट करीत असताना पांडुरंग शास्त्रीने सहजगत्या समोरच्या कागदावर लिहिलं होतं, self introduction is not my culture. माझे विचार जाणून घेऊन आणि माझं अवलोकन करून दहा दिवसानंतर तुम्हीच माझी ओळख करून द्या, असंही त्यांनी पुढे लिहिलं. ती चिठ्ठी डॉक्टर सिन्नेगामींसाठी होती, परंतु डॉक्टर सिन्नेगामींनी ती चिठ्ठी सर्वांना वाचून दाखवली. स्वतःची ओळख करून देणं ही गोष्ट माझ्या संस्कृतीत बसत नाही. झालं, ठिणगी पडली. चिठ्ठीतला हा मजकूर ऐकून प्रत्येकजण मनातून चांगलाच भडकला. त्यांना तो अपमान वाटला, कारण प्रत्येकानं स्वतःची भरभरून ओळख करून दिली होती. पण आता पांडुरंग शास्त्रींनी चिठ्ठीत लिहिलेल्या त्या एका ओळीनं सर्वांच्या भाषणावर बोळा फिरवला होता. ती गोष्ट कोणाला सहन होण्याजोगी नव्हती. त्यामुळे समोरच्या बाकावर त्यांनी स्टॅम्पिंग करायला सुरुवात केली. आरडाओरडा सुरू झाला. स्टॅम्पिंगच्या आवाजातच काही जण म्हणत होते, तुम्हाला ओळख करून दिलीच पाहिजे, ओळख करून दिलीच पाहिजे. स्टॅम्पिंगचा आवाज वाढायला लागला होता. इतका वेळ गंभीरपणाने चाललेला त्या सभेचा सारा नूरच बदलून गेला. डॉक्टर सिन्नेगामी, डॉक्टर नकानो ही संयोजक मंडळी अस्वस्थ झाली. कुणीतरी पुन्हा पांडुरंग शास्त्रींजवळ आलं आणि स्टेजवर येण्याची त्यांना विनंती करू लागलं. स्टॅम्पिंग आणि आरडाओरडा तेव्हा चालूच होता. परंतु पांडुरंग शास्त्री जागेवरून मुळीच उठले नाहीत. तेही जिद्दीला पेटले होते. स्वतःची ओळख करून द्यायची नाही हे एकदा ठरलं ते ठरलं, त्यात मुळीच बदल होणार नव्हता. मनात ते म्हणत होते, कुशाल बाकं वाजवत राहा, एक वेळ बाकं मोडतील पण मी जागचा हलणार नाही. तुमच्यापेक्षा जंगली माणूस आहे मी. तो सारा प्रकार पाहून शेजारी बसलेल्या मगनभाईंना अवघडल्यासारखं झालं. झाला प्रकार त्यांना आवडला नव्हता. मनाशी काहीतरी विचार करून ते झटकन आपल्या जागेवरून उठले. पुढे जाऊन ते अध्यक्षांना म्हणाले, मला परवानगी दिली तर मी त्यांची ओळख करून देतो. अध्यक्षांनी परवानगी दिली. मग मगनभाईंनी तोडक्या मोडक्या शब्दात पांडुरंग शास्त्रींची ओळख करून दिली. अल्पावधीतच ओळखीचा कार्यक्रम संपला. पांडुरंग शास्त्रींची ओळख कुणीतरी करून दिल्यामुळे सर्वजण तेवढ्यापुरते शांत झाले होते. मनातून मात्र प्रत्येकजण नाराज झाला होता, दुखावला होता. या घटनेचे पडसाद पुढच्या काही दिवसात उमटणार होते ही गोष्ट उघड होती.
खोलीत बसून पांडुरंगशास्त्री काय करतात याची प्रत्येकालाच उत्सुकता होती. परिषद सुरू होऊन तीन दिवस झाले होते, परंतु त्या तीन दिवसात ते कुणामध्येही फारसे मिसळले नव्हते. तीन दिवसात त्यांना बोलू न दिल्यामुळे ते मनस्वी संतापले होते, व्यथित झाले होते. इतर सारी तत्वमंडळीसुद्धा त्यांच्याकडे एक चक्रम माणूस या भावनेनंच बघत होती. त्यामुळे आपोआप पांडुरंगशास्त्री आणि इतर मंडळी यांच्यामध्ये अंतर निर्माण झालं होतं. सकाळी न्याहारीच्या वेळी सर्व तत्वज्ञ तळमजल्यावर एकत्र जमत. न्याहारी उरकल्यानंतर ते पुढच्या तयारीला लागत. त्याला अपवाद होते पांडुरंगशास्त्री. गेल्या तीन दिवसात ते न्याहारीसाठी मुळीच खाली उतरले नव्हते. प्रत्येकालाच त्याबद्दल मनातून आश्चर्य वाटत होतं, कारण पाश्चात्य पद्धतीनुसार एक वेळ दुपारचं जेवण मिळालं नाही तरी चालेल, पण सकाळचा ब्रेकफास्ट व्यवस्थित व्हायला हवा. सर्वांची अशीच धारणा असायची. आणि नेमके पांडुरंगशास्त्री सकाळच्या ब्रेकफास्टसाठी खाली यायचे नाहीत. त्या दिवशी सकाळी सर्व तत्वमंडळी तळमजल्यावर एकत्र जमल्यानंतर त्यांचं याच विषयावर बोलणं चालू होतं. एखादा प्रस्ताव मांडावा त्याप्रमाणे डॉक्टर जेम्स म्हणाले, मिस्टर आठवाल आपल्याबरोबर ब्रेकफास्ट करायला येत नाहीत याचं आश्चर्य वाटतं. त्या गोष्टीचं कारण आपल्याला समजलं पाहिजे. डॉक्टर रुडफ्रे म्हणाले, या हिंदुस्थानी लोकांचं काही सांगता येत नाही. फार एथिकल असतात ना ते. कदाचित स्वतंत्रपणानं ब्रेकफास्ट करणं ते पसंत करत असतील. तसं असेल तर हा आपला अपमान नाही का? पहिल्या दिवशी त्यांनी आपला अपमान केलेलाच आहे, त्यात आणखी ही भर. डॉक्टर कोलोनस्कीच्या या आवेशपूर्ण बोलण्यावर डॉक्टर कॉम्प्टन यांनी म्हटलं, असे तर्कवितर्क करीत बसण्यात काय अर्थ आहे? कदाचित मिस्टर आठवाल यांना आपल्यामध्ये सहभागी व्हायला संकोचही वाटत असेल, कारण एकतर ते आपल्या कुणासारखे डॉक्टरेट नाहीत. आपल्यासारख्या अनेक कॉन्फरन्समध्ये सहभागी होण्याचा त्यांचा अनुभवही दिसत नाही. म्हणून कदाचित काहीही असलं तरी या गोष्टीचा छडा लावायलाच हवा. ही जबाबदारी तुम्हीच का उचलत नाही डॉक्टर जेम्स? ठीक आहे, मी बघून येतो काय करतात ते. डॉक्टर जेम्स लगेच आपल्या जागेवरून उठले आणि वरच्या मजल्यावर असलेल्या पांडुरंग शास्त्रींच्या खोलीकडे निघाले. खोलीपाशी पोचल्यानंतर त्यांनी बाहेरूनच कानोसा घेतला. आतून जोरजोरानं श्वास घेतल्याचा आणि कसले तरी मंत्र म्हटल्याचा आवाज त्यांच्या कानी पडला. त्यांची उत्सुकता शिगेला पोचली. त्यांनी लगेच दारावर टकटक केलं. दार उघडलं तेव्हा आतल्या बाजूला पांडुरंग शास्त्री अर्ध्या चड्डीवर उभे असलेले दिसले. अंगावर दुसरं वस्त्र नव्हतं. डॉक्टर जेम्स यांची दृष्टी त्यांच्या शरीरयष्टीवरून झरकन फिरली. पांडुरंग शास्त्रींची पिळदार गौरवर्ण शरीरयष्टी, हातापायाचे तरारलेले स्नायू या गोष्टी त्यांच्या चटकन नजरेत भरल्या. त्यांचं बांधेसूद शरीर घामाघूम झालेलं दिसत होतं. श्वास वेगानं सुरू होता. याच अवस्थेत पांडुरंग शास्त्रींनी विचारलं, डॉक्टर जेम्स, काही विशेष काम होतं का? तसं काम नव्हतं, तुमचं काय चाललंय ते सहज बघायला आलो होतो. मी ना व्यायाम करत होतो. पण तोंडानं आपण काहीतरी म्हणत होता का? हो, मंत्र म्हणत होतो, सन गॉडला उद्देशून. म्हणजे त्याची स्तुती करून आम्ही विशिष्ट पद्धतीनं व्यायाम करतो. या व्यायाम प्रकाराला सूर्यनमस्कार म्हणतात. डॉक्टर जेम्सना काही फारसं उमगलं नव्हतं. त्यांनी विचारलं, किती वेळ चालतो हा व्यायाम? पंधरा वीस मिनिटाच्या वर वेळ लागत नाही. मग व्यायाम संपला की या खाली. का, काही विशेष? विशेष कुठलं? ब्रेकफास्टसाठी आम्ही सर्वजण खाली जमलो आहोत. दोन दिवस तुमची वाट बघितली, पण तुम्ही आला नाहीत म्हणून बघायला आलो. Sorry doctor James. अहो सकाळच्या वेळी मी काही खात नाही, चहा कॉफीसुद्धा घेत नाही. अहो मग गप्पा मारायला तरी येत जा. आलो असतो, पण तुम्ही बघताच आहात हे सूर्यनमस्कार आणि अन्य काही प्रार्थना मला करायच्या असतात. हा नित्यनेम मी कधी चुकवत नाही आणि संपूर्ण दिवस आपली गाठ पडणार असतेच की. दोघंही एकदम हसले. डॉक्टर जेम्स खाली आले. सर्व तत्वज्ञ मंडळींनी मोठ्या उत्सुकतेनं त्यांच्यावर प्रश्नांचा भरीमार केला. काय करत होते? भेटले का? आहेत कुठे? येत आहेत का? यावर डॉक्टर जेम्स म्हणाले, काय करीत होते ते मला माहीत नाही, पण शॉर्टमध्ये होते, घामानं निथळत होते, स्नायू तरारलेले होते. ब्रेकफास्टबद्दल मी त्यांना विचारलं तेव्हा ते म्हणाले, मी सकाळी काही खात नाही. ते ऐकून तत्वज्ञ मंडळीही जिद्दीला पेटली. त्यांनी पांडुरंग शास्त्रींना उलट निरोप पाठवला, आपण आल्याशिवाय आम्ही काहीही खाणार नाही. तो निरोप मिळाल्याबरोबर पांडुरंग शास्त्री घाईघाईनं आपलं आवरून खाली आले. डॉक्टर रुडफ्रेंनी त्यांना विचारलं, तुम्ही व्यायाम करत होता? एक तत्वज्ञ व्यायाम करतो? हो, आमच्याकडे बलोपासना सांगितलेली आहे. मग त्यानंतर आपण काही खात नाही? नाही, ती माझी पद्धत नाही. यावर कुणीच काही मतप्रदर्शन केलं नाही. ऐन पस्तीशीतला हा तरुण तत्वज्ञ निश्चितच जगावेगळा आहे असंच प्रत्येकाला मनातून वाटत राहिलं. मग त्याविषयी अधिक काही न बोलता प्रत्येकानं पुढे आलेल्या न्याहारीचा समाचार घ्यायला प्रारंभ केला. पांडुरंग शास्त्री तिथेच त्यांच्याशी गप्पा मारीत बसले. काही वेळातच आपली न्याहारी उरकून सर्व तत्वज्ञ मंडळी सभागृहाकडे जाण्यासाठी तयार झाली. पांडुरंग शास्त्रीही त्यांच्याबरोबर निघाले. आज इथेच थांबू. हरि ओम तत्सत.